बार्शी येथे कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या जयंतीनिमित्त विविधतेतून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत समाज दिन साजरा करण्यात आला.
कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या 114व्या जयंती दिनानिमित्त बार्शी येथे समाज दिन सप्ताह साजरा करण्यात येतोय. शनिवारी सकाळी शिवाजी कॉलेज येथून जनजागरण रॅलीस प्रारंभ झाला. या फेरीचे उद्घाटन बार्शीचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट आसिफ तांबोळी, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर BY Yadav, उपाध्यक्ष नंदन जगदाळे यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. ही रॅली तहसील कार्यालय, तानाजी चौक, पांडे चौक, पटेल चौक मार्गे पुढे गेली. रॅलीत विविध शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. राष्ट्रीय एकात्मतेसाठी विविधतेतून एकतेचा संदेश देत निघालेल्या रॅलीत मतदार जागृती आणि मुलामुलींनी दांडपट्टा तसेच लेझिमचे सादरीकरण केले. कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची आदर्शवादी जीवनशैली, भजन कीर्तन, विठ्ठल रुक्मिणी यांचा रथ आणि श्रावण बाळाच्या माध्यमातून मातृपितृ सेवेचाही संदेश देण्यात आला. रॅलीत कचरा जनजागृती आणि कोळी गीतांचंही सादरीकरण झालं. रॅली मार्गावर विविध सामाजिक संस्था आणि कार्यकर्त्यांनी पाणी, दूध, खाऊ आणि फळांचं वाटप केलं. यावेळी जयकुमार शितोळे, रणवीर राऊत, टिंकू गव्हाणे, विश्वास बारबोले, पत्रकार नाना गव्हाणे आणि संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. रॅली मार्गावर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.